sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवण तालुक्यातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी शिवसृष्टी उभारण्यासाठी भाजप महायुती सरकारने 100 कोटी रुपयांची घोषणा केली आहे. त्यासाठी 2 एकर 18 गुंठे जमीन संपादित करण्यात येणार असून या जमिनीवर मालवण नगर परिषदेचे आरक्षण आहे. CRZ मध्ये ही जमीन येत आहे. खाजगी वाटाघाटीमुळे शिवसृष्टीसाठी लागणाऱ्या जागेच्या भूसंपादनात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जाणार आहे, असा खळबळजनक आरोप कुडाळ मालवणचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केला आहे.
मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार काही थांबत नाही आहे. खरं तर याआधी छत्रपती शिवाजी महाराजांचं जवळजवळ 70-80 कोटी रुपये खर्च करून असलेलं स्मारक कोसळलं. त्यानंतर 100 कोटी रुपये खर्च करून नवीन स्मारक झालं आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर खचला आहे आणि या संदर्भात आम्ही वेळोवेळी सूचना देत आहोत. आता ह्या भ्रष्टाचाराने परिसीमा गाठलेली आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी करणार म्हणून शासनाने घोषित केलं आणि यासाठी प्रस्ताव जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाजूला एक जागा आहे, ती जागा 98 गुंठे आहे. या जागेमध्ये नगरपंचायतचं टुरिझम आरक्षण आहे. या जागेला CRZची परवानगी किंवा CRZच्या परवानगीमध्ये ती जागा येत नाही. असं असताना ही जागा तब्बल मालवणच्या या CRZ असलेल्या CRZमध्ये इमारत न बांधता असलेल्या जागेची 30 लाख रुपये गुंठा याप्रमाणे शासनाने मालकांची वाटाघाटी करून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा मान्यतेसाठी पाठवला आहे. म्हणजे ह्या 90 जागेसाठी जवळजवळ 30 कोटीपेक्षा जास्त पैसे शासन ह्या जागा मालकाला देणार आहे. खरं तर ही जागा मालकाला पैसे मिळणार आहेत की जागा मालकाच्या नावाखाली या सत्ताधाऱ्यांच्या मध्ये अधिकाऱ्यांमध्ये हे पैसे वाटले जाणार आहेत, हा प्रश्न आहे. कारण मालवणमध्ये सुद्धा नगरपंचायतचे असू देत, शासनाच्या जागेमध्ये असू देत किंवा sindhudurg जिल्ह्यामध्ये अनेक जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि या जागेची किंमत ही बाजारपेठेपेक्षा दुप्पट तिप्पटने दिली जाते. परंतु 30,83,000 रुपये गुंठा जागा या जागेला CRZची परवानगी मिळू शकत नाही. जे जागा आरक्षित आहे अशा जागेला 30 लाख रुपये, 30,83,000 रुपये गुंठा देऊन जवळजवळ शासनाचे जवळजवळ 30 कोटीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी प्रस्ताव पाठवला आहे पैसे हे जागा घेण्यासाठी. आमचा शिवसृष्टीला विरोध नाही, परंतु या शिवसृष्टीच्या आडून भ्रष्टाचाराला आमचा विरोध आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा हा विरोध राहील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC, non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.